जन्माची कथा, कृष्ण जन्माची कथा थोडक्यामध्ये सांगणार आहे. तुम्ही पात्र तयार केलंय का? केलंय? मग तुम्ही घेऊन या, कारण मी थोडक्यामध्ये मग कृष्ण जन्माची कथा सांगून कृष्ण जन्म सोहळा साजरा करायचा. एका द्वापर युगामध्ये पृथ्वीवर पाप खूप वाढलं. आता पाळणं आणलं तुम्ही, लवकर लवकर तो बांधा आणि पात्र तयार. श्रीमन महर्षी शुकाचार्य सम्राट परीक्षित राजाला कृष्ण चरित्र. द्वापर युगामध्ये एकदा पाप खूप वाढलं आणि त्या पापाचा बोझ धरणी माता सहन होईना. तेव्हा माता गाईच्या रूपामध्ये ब्रह्मदेवाकडे गेली. ब्रह्मदेवाला विनंती की प्रभू, माझ्यावर पापाचा बोज फार वाढलाय, मला हे पापाचा बोज सहन होईना, याचा मला भार होतोय. कारण या धरणीला, धरतीला कितीही माणसं असू द्या, माणसाचा बोज होत नाही, झाडांचा बोज होत नाही, पण पापाचा. आणि या पापाच्या बोजामुळे, ओझामुळे धरतीला त्रास होत असल्यामुळे धरती ब्रह्मदेवाला विनंती करते की माझ्यावरचा हे पापाचा बोज कमी करा. तेव्हा त्या ठिकाणी ब्रह्मदेव म्हणतात, यामध्ये मी काही करू शकत नाही, पण आपण भगवंताला शरण जाऊ. म्हणून गौमातेला, त्या धरती मातेला घेऊन वैकुंठामध्ये गेलेत ब्रह्मदेव. सोबत स्वर्गातले देवसुद्धा गेलेले आहेत. वैकुंठात गेल्यानंतर पृथ्वीने भगवंताला विनंती केली, प्रभू माझ्यावर जो पापाचा बोज वाढला तो कमी करण्यासाठी तुम्ही काहीतरी कृपा करा. तेव्हा भगवंताने पृथ्वीला त्या ठिकाणी आश्वासन दिलं की तू काही चिंता करू नकोस, मी सर्व ठीक करतो. मी थोड्याच दिवसानंतर पृथ्वी तलावर अवतार धारण करेल, यादव कुळामध्ये कृष्ण म्हणून अवतार धारण करेल, माझ्यासोबत शेषनाग सुद्धा बलराम म्हणून अवतार धारण करतील. स्वर्गातल्या देवांना सांगितलं, तुम्ही देखील यादव कुळामध्ये जन्माला या, अवतार घ्या. आणि पृथ्वी आनंदाने परत आली आहे. शुकाचार्य सांगतात, राजन त्यावेळी पृथ्वी तलावर मथुरा नावाची नगरी होती. त्या नगरीचा राजा होता उग्रसेन. उग्रसेन राजा अगदी धर्मात्मा होता, पण त्याचा मुलगा होता अत्यंत पापी असणारा कंस. कंस फार पापी होता. त्याने जबरदस्ती आपल्या पित्याला तुरुंगात टाकून स्वतः राजा झाला होता. त्याचा आपल्या चुलत बहिणीवर फार प्रेम होतं, तिचं नाव होतं देवकी. देवकी उपवर झाली तसं कंसाने स्वतः देवकीसाठी मुलगा पाहिला. यादव कुळातील सरदार होते वसुदेव महाराज. तर वसुदेव महाराजांसोबत तिचा विवाह ठरवला, विवाहाचा दिवस उजडला. स्वतः कंसाने पुढाकार घेऊन संपूर्ण विवाह थाटामाटात पार पाडलेला आहे.
देवकी जेव्हा सासरी निघाली तेव्हा कंसाने खूप सारं धनदौलत हुंडा म्हणून दिला आहे. आणि कंस म्हणतो की माझ्या लाडक्या बहिणीला मी स्वतः सासरी नेऊन सोडणार. म्हणून कंसाने एक रथ सजवायला सांगितलेला आहे. त्या रथामध्ये देवकी वसुदेव यांना बसवले आणि कंस स्वतः रथ हाकायला बसला आणि रथामध्ये बसून आपल्या बहिणीला सासरी सोडण्यासाठी कंस निघालेला आहे. रथ थोडासा मथुरेच्या बाहेर आला. स्वर्गातल्या देवांना जलन व्हायला लागली की जर कंसाच्या हातून असं चांगलं कार्य घडत राहिलं तर याचं पाप वाढणार नाही, पापाचा घडा भरणार नाही. आणि जोवर पापाचा घडा भरणार नाही तोवर देव अवतार घेणार नाही. म्हणून त्या ठिकाणी अचानक आकाशवाणी झाली की हे कंस, ज्या देवकीला तू रथामध्ये बसून घेऊन चाललास तिचा आठवा पुत्र तुझा वध करेल. तेव्हा कंस माता देवकीला मारायला निघाला. तेव्हा वसुदेवानी वचन दिलं की माझा प्रत्येक होणारा मुलगा मी तुला आणून देईन, पण तू आम्हाला मारू नकोस. कंसाने दोघांनाही कारागृहात टाकलं आणि त्या कारागृहामध्ये देवकीने पहिल्या बाळाला जन्म दिला. कंसाने तो बालक जन्मताच मारून टाकला. दुसऱ्या मुलाला जन्म दिला, तोही कंसाने मारून टाकला. तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सहा बालक कंसाने मारलेले आहेत. सातवा शेषनागाचा अंश होता. भगवंताच्या आज्ञेने योग मायेने देवकीच्या गर्भातला तो अंश रोहिणीच्या गर्भात ठेवला आणि रोहिणीने शेषनागाचा जो अंश आहे त्याला जन्म दिलेला आहे आणि त्याचं नाव ठेवलं बलराम. त्यानंतर मग माता देवकी आठव्यांदा गर्भवती होती. चेहऱ्यावर तेज फार पसरले. ते तेज पाहूनच कंस घाबरलेला आहे आणि कंसाने आता पहारा खूप वाढवलेला आहे. आणि मग ती पवित्र तिथी जवळ आली. श्रावण महिन्यामध्ये अष्टमीच्या रात्री, त्या दिवशी मुसळधार पाऊस पडतोय आणि बरोबर रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्ण परमात्मा कंसाच्या कारागृहामध्ये 8 वर्षाची बालमूर्ती प्रकट झाली आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि भगवान परमात्मा प्रकट होऊन देवकी वसु